चैत्र प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडव्याच्या सुमुहूर्तावर सोनं तसेच नवीन वस्तूंची खरेदी केली जाते. गुढीपाडव्याला घरोघरी गुढ्या उभारून पूजा करण्यात आली. गोडाधोडाचा नैवेद्य करण्यात आला. प्रभू रामचंद्रन वनवासातून रामाचा वध करून अयोध्येला परतले तेव्हा अयोध्यावासियांनी गुढ्या उभारून श्रीरामांचं स्वागत केलं आणि नवीन संवत्सराला सुरुवात झाली. श्रीरामाच्या आगमनाने चैतन्य पसरलं, तो हा गुढीपाडवा. मंगळवारी मराठी नववर्षातील पहिला सण गुढीपाडवा घरोघरी गुढ्या उभारून साजरा झाला. चैत्रशुद्ध प्रतिपदा वसंत ऋतूतील आल्हाददायक वातावरण गुढीपाडव्याला असतं. शककर्ता राजा शालिवाहनाच्या नावे क्रोधी नाम संवत्सरात हा सण साजरा झालाय. घरांच्या गच्चीवर गुढ्या उभारल्या. वेळूच्या काठीला आंब्याची पानं, कडसडा कडुनिंबाचा पाला गाठी बांधून साडी नेसून गुढ्या उभारण्यात आल्या. नवीन वस्त्रे नेसून हसतमुखाने आनंदाने व भक्तिभावाने गुढीचं पूजन दाम्पत्यांनी केलं. प्रभू रामचंद्र वनवासातून रावणाचा वध करून सीतेसह अयोध्येला परतलेत. त्यावेळी अयोध्यावासियांनी गुढ्या उभारून आनंद व्यक्त केला.
माझं नाव सौ अंजली सतीश वडे. गुढी का उभारली जाते? याच दिवशी म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वलीचा वध करून त्याच्या छळातून प्रजेला मुक्त केले. हाच विजयोत्सवाचा दिवस. घरातून वलीच्या आसुरी शक्तीचा रामाने दैवी शक्तीने नाश केला, याचे गुढीही सूचक आहे. याच दिवशी प्रभू रामाचा चौदा वर्षात वनवासही संपला होता, म्हणून आनंद उत्सवाचा दिवसही हा गुढीचा दिवस मानला जातो.
असत्यावर सत्याचा विजय म्हणजेच गुढीपाडवा. साडेतीन मुहूर्तांपैकी एक गुढीपाडव्याचा मुहूर्त मानला जातो. या मुहूर्तांवर सोनं खरेदी, नवीन गाड्या, वस्तूंची खरेदी केली जाते व शुभारंभही केले जातात. देवीच्या चैत्र नवरात्राची सुरुवात तसंच रामनवमीच्या पर्वाची सुरुवात गुढीपाडव्याला होते.